समस्यायुक्त हिंजवडी ही समस्यापासून दूर ठेवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पाय रोवलेलं पाहायला मिळतात. कारण ajitpawar हे हिंजवडीत दोनदा आलेत आणि या दोनही वेळेस हिंजवडीतील समस्या खरं तर सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतात. अजित पवारांनी हिंजवडीमध्ये आल्यानंतर येथील जे रस्ते आहेत ते मोठे करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्या अनुषंगाने PMRDA असेल, त्यानंतर इतर ज्या यंत्रणा आहेत त्या कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या संपूर्ण ज्या यंत्रणेचं जे निर्णय आहेत त्याच्या विरोधामध्ये ग्रामस्थ एकवटल्याचं पाहायला मिळतंय. प्रथमतः हिंजवडी ग्रामपंचायतने विरोध केला आणि आता मान ग्रामपंचायतही विरोध करताना पाहायला मिळतीये. मान ग्रामपंचायतमध्ये आज ग्रामस्थांची gramsabha खरं तर संपन्न झालेली आहे. काय आजच्या ग्रामसभेमध्ये निर्णय झालेत, काय एकंदरीत ग्रामसभेमध्ये तुम्ही तुमच्या ठरवण्यात आले?
या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून ग्रामपंचायतला या ठिकाणी अर्ज केला 2 दिवसापूर्वी, 5 ते 7 दिवसापूर्वी, की ग्रामपंचायत मान्य या ठिकाणी gramsabha घेण्यात यावी या मान हिंजवडी रोडच्या संदर्भात. त्या ठिकाणी मान ग्रामपंचायत या ठिकाणी आज आमच्या अर्जाला हे करून आज gramsabha घेण्यात आली. त्यामध्ये या ठिकाणी आमचा विकासाला विरोध नाही, रोड व्हावेत ही आमची इच्छा आहे, पण ते किती व्हावेत या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थांची एकच इच्छा आहे की जो गावठाण हद्दीतला रोड आहे, ज्या ठिकाणी गावठाण येते त्या ठिकाणी 24 मीटरचा रोड या ठिकाणी त्यांनी करावा आणि जो गावठाणाच्या बाहेर आहे तो 30 मीटरचा करावा, असे या ग्रामपंचायतच्या आज ग्रामसभेमध्ये सर्वानुमते मंजूर करण्यात आलं.
ajitpawar ज्यावेळेस मानमध्ये आले होते त्यावेळेस अजित पवारांनी येथील जी अतिक्रमण आहेत ती हटवा असे आदेश दिले. त्यामध्ये ग्रामसेवकांनाही असेल, त्यानंतर ग्रामपंचायतही तसे आदेश देताना पाहायला मिळाले. विशेष करून या गावच्या ओढ्यावरती त्यांनी लक्ष वेधलं. काय एकंदरीत आता ग्रामपंचायतची भूमिका आहे?
ॲक्च्युली काय आलं, त्यांनी वड्यावरती लक्ष वेधलं, पण जिथं पाणी अडतंय, जिथं नैसर्गिक नाले होते, कॅनलचे प्रवाह होते, ॲक्च्युली तिथं बिल्डरांनी सगळ्यांनी बांधकाम केले. त्या PMRD वाल्यांनी त्यांना सँक्शन कसं दिलं? त्यांनी इथं साधं बिल्डिंग प्लॅन पास करून जर बांधायचं असेल तर महिन्यातून 3-3 व्हिजिट करतात, फुटिंग झाली काय झाली. इकडे वरती एवढे टावर उभे राहिले, जे पाणी यायचे होते ते बंद झाले. PMRD वाल्यांनी जाणीवपूर्वक त्यांची चुकी लपवण्यासाठी आमच्या चौकात येऊन आमच्या वाड्यात जे बांधकाम चालू आहे हे काही चुकीचं नाही आहे, आम्ही गावाच्या हितासाठीच करत होतो.
जिल्हा परिषदेने त्याला परवानगी दिली आणि त्यानंतर खरं तर हे काम सुरू होतं. काय एकंदरीत आजची आपली मागणी आहे? खरं तर ग्रामस्थांच्या जागेचाही मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत, कारण MIDC ला जागा गेल्यात आणि काय एकंदरीत आजच्या बैठकीत ठरलं?
आज ग्रामसभेमध्ये हेही चर्चा झाली या विषयावरती की आम्ही राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी स्वतःच्या मालकीची जमिनीजवळ 1,500च्या वरती एकर आम्ही दिलेले आहे.
एवढ्या सगळ्या जमिनी जर आम्ही सरकारला जर आमच्या स्वतःच्या मालकीच्या दिल्या असतील तर आमचा एक साधा प्रश्न आहे सरकारला की तुम्ही जसं IT वाल्यांसाठी धोरण ठरवता, चांगली गोष्ट आहे, विकास झाला पाहिजे, रस्ते मोठे झाले पाहिजे, कुणाला अडथळा झाला नाही, विकास मोठमोठ्यांना इमारती पण उभ्या राहिल्या पाहिजेत. परंतु ज्या भूमिहीन लोकांनी, भूमिपुत्रांनी जमिनी दिल्या त्या लोकांचा काय विकास झाला आहे आज? आमच्यासाठी ध्येय धोरण सरकारने काय ठरवलं आहे? टप्पा क्रमांक 1 मध्ये जमीन गेली, 2 मध्ये गेली, 3 मध्ये गेली, टप्पा क्रमांक 4 मध्ये 1200 एकरवरती ॲक्विजिशन 20 वर्षापूर्वी दाखल केलेलं आहे. आज त्या जमिनीमध्ये आम्हाला काही करता येत नाही, शेतकऱ्यांना साधं त्या ठिकाणी पीक पाणी कर्ज सुद्धा घेता येत नाही. मग शासनाचा एवढ्या मोठ्या शेतकऱ्यांवरती जो अन्याय होतो त्याच्यावरती शासनाने थोडं लक्ष द्यावं की ह्या गावाने जर एवढं मोठं जर योगदान केलं असेल तर इथल्या तरुणांची काय परिस्थिती आहे? आज त्या संपूर्ण IT पार्कमध्ये आमच्या किती तरुण कामाला आहेत? बोटावरती मोजक्या ते तरुण कामाला आहेत. ठीक आहे, शिक्षण नाही आमच्यासाठी, पण सरकार ज्या पद्धतीने वेगवेगळे तत्काळ एकदम निर्णय घेऊन IT पार्कचा विकास करतं, त्यासाठी गेल्या 20 वर्षामध्ये थोडंफार जरी आमच्या लोकांकडे लक्ष दिलं असतं, काय ध्येय धोरण जर ठरवलं असतं तर आज आमच्याकडे बेरोजगारी दिसली नसती. रस्त्यामध्ये अतिक्रमण करून आमच्या पोरांना टपऱ्या आणि सिगरेट विकल्याशिवाय पर्याय नाही. काय करणार आमची पोरं? शिक्षण नाही, हे नाही, ह्या गोष्टीसाठी. त्यामुळे सरकारला एक विनंती आहे की आपण जे विकासाचं काम करता त्याला आम्ही कधीही आड येणार नाही, निश्चित करा. शेवटी तुम्ही सरकार मायबाप आहेत, परंतु त्याबरोबर तुमचीही जबाबदारी आहे की ज्या राज्यासाठी, ज्या देशासाठी ह्या लोकांनी जमिनी दिल्या तिथल्या लोकांची परिस्थिती काय आज, ती तरी बघा जरा.
तुम्ही या ग्रामसभेमध्ये होतात, काय नक्की निर्णय घेतला?
आमचा आता ग्रामसभेचा एकच विषय आहे की रोड संदर्भात विषय आहे. आमचा पाठीमागं 30 मीटर व्हावा आणि गावठाणात 24 मीटर व्हावा. गावठाणात आमची घरं, मंदिरं, शाळा ही आहे. आमचं सरकारला विरोध नाही. आता आमच्या संतोष शेटनी सांगितलेलं आहे, विकासाला विरोध नाही, पण गावठाणात आमचा विरोध राहील, एवढी आमची भूमिका आहे.
विकासाला विरोध नाही, मात्र येथील जे रस्ते आहेत ते काहीतरी अरुंद करणं गरजेचं आहे असंही खरं तर ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आजपर्यंत आम्ही सरकारला जमिनी दिल्या, मात्र सरकारने आम्हाला काय दिलं असाही प्रश्न आता ग्रामस्थ उपस्थित करतायत. तुषार जरेकर, pudhari news, मान, Pune.